नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. थंबनेलवरून तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की आज आपण बनवणार आहोत पनीर मशरूम मसाला, जे की खूप सोपं आहे, जास्त टाईम पण नाही लागत आणि साहित्य पण खूप कमी लागतात. तर चला बघूयात आपण त्याची रेसिपी. तर मी काय केलं आहे, तेल घेतलं आहे, तेल गरम झालं की त्यात खडी मसाले, तेजपत्ता टाकला आहे आणि त्यानंतर त्यात जिरे टाकलं आहे आणि जोवर त्याचा कलर चेंज होत नाही तोवर ते मस्तपैकी तळून घ्यायचं. एकदा ते कलर चेंज झालं की आपण त्यात पेस्ट टाकणार आहे. आता पेस्ट म्हटलं तर त्यात आलं अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो याची मस्तपैकी भाजून घेऊन त्याची मिक्सरमधून मी पेस्ट काढून घेतली. आणि ती पेस्ट पण कधीपर्यंत जोवर त्याचा पण कलर एकदम चेंज होत नाही ना तोवर त्याला तळून घ्यायचं. त्यानंतर आपण काही मसाले टाकणार आहेत, त्यात आपले काही घरगुती मसाले मसाले आहेत आणि एक पनीर मसाला आहे. विदाऊट पनीर मसाला ते पनीरला म्हणजे पनीरच्या भाजीला काही चवच येत नाही खरं म्हटलं तर. ते पण मस्तपैकी एकदम तळून घ्यायचं, एकदम मस्तपैकी एकजीव होऊ द्यायचं त्याला. आणि जोवर ते हे तेल सुटत नाही ना, मग तुम्ही बघू शकता जोवर कढईला आजूबाजूने जोवर तेल सुटत नाही ना तोपर्यंत समजायचं की आपला मसाला भाजलेला नाही आहे. एकदा की तेल सुटलं की मग त्यानंतर त्याला कढईला लगेच लक्षात येतं की मसाला एकदम तळून झालेला आहे. ते तळून झालं की मग आपल्याला रा त्यावरून आपण मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यावर मीठ म मसाल्यामध्ये मस्तपैकी एकजीव करून घ्यायचा. एकजीव मीठ झाला की मग त्यानंतर आपण त्याला थोडं हलवून घेऊया. म्हणजे बघू शकता की ब आपला मसाला एकदम तळून झालेले, ते लाग खाली कढईला लागू नये म्हणून आपण त्यात थोडं पाणी टाकलेलं आहे आणि त्याला पुन्हा एकजीव केलेले आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपला मसाला एकदम रेडी झाला. त्यानंतर आपण जे पनीरचे कट करून ठेवले ते टाकायचं, ते टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं त्या मसाल्यामध्ये. एकदा मिक्स झालं की त्याला थोडं परतून घ्यायचं आहे त्या मसाल्यामध्ये, म्हणजे ते मसाल्याची जी चव आहे ना त्या त्या पनीरमध्ये उतरते. आणि त्याला थोडं एक दोन मिनटासाठी त्यात परतायचं आणि ते झालं की लगेच मशरूम टाकायचं, कारण मशरूमला ना जास्त वेळ लागत नाही शिजायला. त्यामुळे ते झालं की त्यांना पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि यात पाणी टाकायची काहीच गरज नाही खरं म्हटलं तर, कारण मशरूमच्या पाणी मशरूमला पाणी खूप सारं सुटतं आणि त्यातच खूप भारी लागतं आहे. तरी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडं पाणी टाकू शकता. त्यानंतर पूर्ण पाणी टाकल्यानंतर पूर्ण सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं, एकदम व्यवस्थित सगळं ते जे मसाला आहे ते मशरूम आणि पनीरमध्ये पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे. मग तेव्हा त्याची खऱ्या अर्थाने पनीर आणि मशरूमची चव लागते.
तर तुम्ही बघू शकता की खूपच सुंदर असा हा याचा कलर आलेला होता. त्यानंतर मी काय केलं, दोन मिनटासाठी प्लेट त्याच्यावर ताट जे ते झाकून ठेवलं. त्याला जास्त काही करावं लागत नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त असे तरी आलेले आहे त्याला, एकदम रेस्टॉरंट स्टाईल तरी आलेले आहे आणि खायला तर एकच नंबर लागत होता. तुम्ही पण मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. भेटूयात पुन्हा, बाय.